नमस्कार, आज आपण अगदी नवीन पद्धतीने भरपूर लेयर्सवाली बट्टी आणि त्याचसोबत अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या वरणाची रेसिपी पाहणार आहोत. अगदी अचूक प्रमाणात आज आपण अगदी खमंग खुसखुशीत बट्टी पाहणार आहोत आणि वरणसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. त्यामुळे तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 2 मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि एक छोटी वाटी बारीक रवा घेतला. रवा जर जाड असेल तर त्याला दळून घ्या. त्यानंतर 2 मोठे चमचे जिरे टाकले आणि 2 चमचे आपण यामध्ये ओवा हातावर चुरून घेतल्या, म्हणजे आपली बट्टी अगदी छान अशी चवीला लागते. त्यानंतर एक छोटा चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकले आणि अर्धा चमचा आपण यामध्ये खायचा सोडा टाकला. सोडाऐवजी तुम्ही 3-4 चमचे कडकडीत गरम तेलसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आधी हे सगळं पीठ एकजीव करायचे आणि पाणी घालून त्यानंतर त्याचा या पद्धतीने डो तयार करून घ्यायचा. छान असं मळून घ्यायचं, तेल लावून डो छान असा नरम करून घ्यायचा आणि झाकून ठेवायचा. आता आपण वरणाची रेसिपी बघूया. त्यासाठी मी एक मोठी वाटी तुरीची डाळ घेऊन 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून तिला शिजवून घेतली होती. बघू शकता अगदी डाळ अशी परफेक्ट छान शिजलेली आहे. डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 4-5 पळी तेल टाकले, 2 चमचे मोहरी टाकली, 2 चमचे जिरे टाकले, थोडेसे कढीपत्ता टाकला आणि एक चिमूटभर हिंग टाकला. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकला, एकजीव करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा आपल्याला भरपूर असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो खायला तोंडात येणार नाही. त्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. बघू शकता कांदा आणि टोमॅटो छान असे नरम पडलेले आहेत. त्यानंतर मी थोडेसे खोबरे आणि 2-3 मिरचीचे वाटण करून घेतले होते, ते सुद्धा यामध्ये टाकून एकजीव करून घेतले आणि थोडेसे फ्राय केले. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकायची, 2 चमचे लाल तिखट टाकायचे, 2 चमचे आपल्याला गरम मसाला टाकायचा आणि 2 चमचे धणेपूड टाकायची. मसाल्याच्या डब्यातला चमचा जरा छोटा आहे म्हणून मी 2 चमचे वापरते. त्यानंतर आपल्याला हे सगळं अगदी मंद आचेवरच एकजीव करायचं आणि आता त्यामध्ये आपल्याला आपण जी डाळ शिजवलेली होती ती टाकून घ्यायची, एकजीव करायची आणि अगदी प्रमाणात घेऊन आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे आहे.
तुम्हाला वरणाचे प्रमाण जेवढे हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, एकजीव करायचे. त्यानंतर छान अशी बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकायची, एकजीव करायची. गॅसचा फ्लेम वाढवायचा आणि एक उकळी आल्यानंतर फक्त गॅसचा फ्लेम लो करून 10 मिनिटं आपल्याला हे वरण शिजवून घ्यायचं आहे. वरण आपले तयार होत आहे. आता आपण बट्टीची रेसिपी बघूया. आता आपण पीठ असं छान मळून घेतलं. त्यानंतर पोळपाट घेतले, त्यावर अशा पद्धतीचा एक छोटा गोळा घेऊन आपल्याला याची अशी बारीक चपाती लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो तशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला 2-3 चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. मी 3 चपात्या लाटून घेतल्या आहेत. तुम्हाला जर अजून चांगली लेयर्स पाहिजे असेल तर 4-5 सुद्धा घेऊ शकतात. त्या चपात्या आता आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचा आहेत आणि याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी छान असा आपला रोल तयार झालेला आहे. त्यानंतर चाळणीमध्ये एवढा रोल बसणार नाही म्हणून मी त्याचे 2 भाग केले, चाकूने कट करून घेतले. अशाच पद्धतीने आपल्याला सगळेच रोल तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चाळणी घेतली, तिला आपल्याला तेल लावून घ्यायचे म्हणजे आपले रोल खाली चिपकणार नाहीत. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला हे रोल ठेवून घ्यायचे आहेत. त्याआधी मी गॅसवर कढई ठेवली होती, त्यामध्ये पाणी टाकलेले होते, त्याला उकळीसुद्धा आलेली आहे. त्यामध्ये स्टँड ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवून आपल्याला वरून झाकण झाकून 15 मिनटं हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचे, गार केल्यानंतरच कट करायचे. बघू शकता छान असे कटसुद्धा केले गेलेले आहेत, अगदी परफेक्ट असे वाफवले सुद्धा गेलेले आहेत आणि अगदी परफेक्ट लेयर्ससुद्धा सुटलेले आहेत. जर तुम्हाला साईज अजून मोठी हवी असेल तर 3 चपातीऐवजी 4 चपात्या किंवा 5 चपात्या लाटून त्याचा रोल तयार करायचा. अगदी परफेक्ट लेयर्सवाली आपली बट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये गरम तेल तापवायला ठेवलेले होते. तेल कडकडीत गरम करायचे, त्यामध्ये हे बट्टे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम लो करून मंद आचेवर छान अशा आतून खरपूस वरतून तांबूस रंगाच्या होऊस तर आपल्याला अगदी छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता बट्टीला अगदी छान असा तांबूस रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने सगळेच बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्त तांबूस रंग येऊस्तर तळून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशी चमचमीत आपली बट्टीची रेसिपी तयार झालेली आहे. संध्याकाळच्या जेवणात किंवा सकाळच्या जेवणात जर कोणी अगदी घाईत असे पाहुणे आले किंवा सणासुदीला सुद्धा तुम्ही ही रेसिपी अगदी झटपट बनवू शकतात. घरातील सगळे तर आवडीनेच खातील, वरणासोबत तर अप्रतिमच लागते. यासोबत जर तुम्ही वांगे बटाटे किंवा दुसरी कशाचीही भाजी केली ती सुद्धा अगदी आवडीनेच खाता येते.
अगदी परफेक्ट प्रमाणात वेगळ्या चवीचे वरण अशी आपली आजची रेसिपी अगदी चविष्ट झाली होती, अप्रतिम लागत होती. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.